Shri Swami Samarth, जय जय Swami samarth. तुमचं सर्वांचं Swami samarth या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. आता आजपासून पितृपक्ष सुरू झालेला आहे आणि यासाठी आपल्याला आपल्या पितरांची सेवा करायची आहे. आता कोणती सेवा करायची, कोणते उपाय करायचे हे आपण मागील व्हिडिओमध्ये बघितलेलंच आहे. तरी याबरोबरच आपल्याला या पितृपक्षामध्ये आपल्या गुरूंची देखील सेवा करायची आहे. आता जेव्हा आपण पितरांची सेवा करायची आहे, गुरूंची सेवा करायची आहे, आता दररोज आपण नित्यनियमामध्ये पंचमहायज्ञ करत असतो किंवा पितृस्तुती स्तोत्र देखील पठण करत असतो, बाह्य शांतीचे पठण करत असतो. आता ह्या सगळ्या सेवा ह्या पितरांसाठी असतात. आता जो गुरुचरित्र ग्रंथ आहे तर या गुरुचरित्र ग्रंथामध्ये सांगितलेलं आहे की जेव्हा तुमच्यावर गुरु कोपतो तर तेव्हा <clears throat> किंवा जेव्हा पितृ कोपतो तेव्हा देवही काही करू शकत नाही. आणि म्हणून या 15 दिवसामध्ये आपल्याला प्रार्थना करायची आहे किंवा जे व्यक्ती आपल्या घरातून गेलेली आहेत तर त्यांच्या आत्म्याला शांती मिळण्यासाठी आपल्याला बऱ्याच काही गोष्टी करायच्या आहेत. बघा, आता जेव्हा आपण लग्न होऊन आपल्या सासरी जातो तेव्हा आपल्याबरोबरही आपले काही दोष जातात, म्हणजे माहेरचे सुद्धा काही दोष सासरला लागतात. आणि म्हणून माहेरचा पितृदोष म्हणजे काय, तर माहेरचा पितृदोष म्हणजे समजा की आपली आई वडील असतील किंवा आजी आजोबा असतील किंवा पंजोबा असतील, म्हणजे जवळपास असं म्हटलं जातं की 3 पिढ्यांपर्यंत दोष लागतो. म्हणजे आपल्याला जो काही पितृदोष असतो, म्हणजे माहेरचा जो पितृदोष आहे तर तो सासरा लागतो. आणि याच्यातून मुक्त मिळवण्यासाठी किंवा पितरांना सद्गती मिळवण्यासाठी आपल्याला काही सेवा करायच्या आहेत. जे काही दिवंगत व्यक्ती असतील ते मग घरातले असतील, बाहेरचे असतील, कुठलेही, त्यांच्या आत्म्याला शांती लागू दे, त्यांना जो काही त्रास होत असेल तो त्यांचा त्रास कमी होऊ दे, यासाठी आपल्याला पितरांची सेवा करायची आहे. तसेच आपल्याला आपल्या महाराजांची सुद्धा सेवा करायची आहे आणि महाराजांनासुद्धा तीच प्रार्थना करायची आहे की माझे जी कोणी जवळची व्यक्ती गेलेली आहे, सासरचे माहेरचे जे गेलेले आहेत त्यांना सद्गती दे, जे जिथं कुठं असेल त्यांच्या आत्म्याला शांती लागू दे, म्हणून आपल्याला प्रार्थना करायची आहे. मग आता आपल्याला दररोज सेवा करायची आहे. बघा, दररोज आपण नित्यसेवा करत असतो. दैनंदिन जीवनामध्ये आपण एक तरी पितरांसाठी सेवा करत असतो, ती म्हणजे कोणती, तर पंचमहायज्ञ. आता कोणाकडून जर होत नसेल तर तुम्ही 11 माळी जप करत असतो, त्याच्यातली 11 माळापैकी एक माळ ही आपल्या पितरांसाठी असते. आणि म्हणून श्राद्ध पक्षामध्ये 15 दिवस तुम्ही महाराजांची जास्त जास्त जेव्हा सेवा करता तेवढ्या करा, पण ती पितरांसाठी असावी. पण आजपर्यंत स्वतःसाठी आपण आपल्या मुलांसाठी, आपल्या नवऱ्यासाठी, आपल्या आईवडिलांसाठी, सगळ्यांसाठी सेवा करतो. पण या 15 दिवसामध्ये जे काही तुम्हा सेवा करत आहात किंवा तुम्ही 11 माळी जप करत असाल तर रोज अर्थात एक माळ आपल्या पितरांसाठी असते. पण रोज 11 माळी दैनंदिन आयुष्यात आपल्याकडून खरंच होत नाही, काही वेळेला होतं, काही वेळेला होत नाही. आणि म्हणून पितरांसाठी तुम्ही नक्की सेवा करा.
आता पितरांना मुक्ती मिळण्यासाठी किंवा बऱ्याच महिलांना असं वाटतं की पितृदोष आहे त्याच्याचमुळं गर्भधारणा न राहणं, वारंवार गर्भपात होणं ही सुद्धा समस्या खूप असते. तर तुम्हाला काय करायचं आहे तर बघा, दैनंदिन जीवनामध्ये तुम्ही कोणतेही मंत्र म्हणत असाल तरीही सांगते बघा, जेव्हा तुम्ही देवपूजा करायला बसता तर सुरुवात करताना तुम्ही द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्रांनीच करा. मग ती पितरांसाठी असते, मग ती सासरची असेल किंवा माहेरची असेल तर द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्रम सगळ्यांनाच माहिती आहे, तर ते तुम्ही आवर्जून मनातले जे म्हणा. आता यामुळं काय होईल तर यामुळं बघा की तुमचे जे काही अडचणी असतील किंवा तुमच्या पाठीमागच्या ज्या काही कटकटी असतील, तुमच्या मागचे जे काही पितृदोष असतील तर हे सगळे पितृदोष तिथं संपून जातील. आता या 15 दिवसामध्ये तुम्ही नित्यसेवा करत आहात. समजा आपल्याला काही अडचणी आहेत तोपर्यंत तुम्हाला म्हणजे आपल्या आयुष्यामध्ये जर काही अडचणी असतील किंवा पितरांचे जर आपल्याला आशीर्वाद मिळत नसतील तर आपल्याला अनेक अडचणी येत असतात, अनेक प्रॉब्लेम येत असतात. आणि म्हणून तुम्ही जी सेवा पितरांसाठी आहे तर ती तुम्ही नक्की करा. म्हणजे या श्राद्ध पक्षामध्ये तुमच्या घरात तुमच्याकडनं किंवा गुरुचरित्राचं जर पारायण जर झालं असेल तर ते गुरुचरित्राच्या पठणानंतर प्रखर पितृदोषसुद्धा कमी होतो. आणि म्हणून या पक्षामध्ये एक तर पारायण तुम्ही नक्की करा आणि यामुळे त्यांना नक्कीच सद्गती मिळेल. आणि म्हणून जर पितरांचं जर तुम्हाला आशीर्वाद जर मिळवायचा असेल तर तुम्ही नक्की या श्राद्ध पक्षामध्ये आवर्जून पारायण करा. अगदी नवनाथ जर पारायण केलं किंवा बऱ्याच महिलांचं असं आहे की शिवलीलामृत पारायण करायचं आहे, तुम्हाला जे कोणतं पारायण करायचं असेल तर त्या पितरांच्या सेवा त्याच्या मागून व्हाव्यात एवढंच आहे फक्त. आणि महाराजांना मागण्यासाठी सेवा न करता तर पितरांना त्यांच्या आत्म्याला शांती मिळावी किंवा त्यांना त्यांच्याकडून आपल्याला आशीर्वाद मिळावे म्हणून तुम्ही ही सेवा करू शकता. मग अगदी सकाळ, दुपार, संध्याकाळ तुम्ही कोणत्याही वेळी ही सेवा करू शकता आणि तुम्ही जेवण करू शकता किंवा यासाठी कुठलंच बंधन नाही. म्हणजे तुम्हाला 11 माळी जप शक्य होत नाही तर तुम्ही फक्त महाराजांच्या समोर 5 मिनटं बसा, प्रार्थना करा आणि महाराजांना सांगा की जी माझ्याकडनं जी काही तोडकी मोडकी तुम्ही सेवा करून घेणार आहात तर ती फक्त तुम्ही माझ्या पितरांसाठी आहे, सगळी माझ्या पितरांसाठी आहे. आणि मग जे काही आपल्या समस्या आहेत त्यासुद्धा तुम्ही महाराजांना सांगू शकता.
आता तुम्हाला काय करायचं आहे, तर समजा आपल्याकडून ज्या काही चुका झाल्या असतील किंवा समजा काही महिलांना काही वेळेला गर्भपात करावा लागतो, तर ही सुद्धा ह्याचेसुद्धा दोष आपल्याला लागतात आणि म्हणून खरं तर त्यांच्यासाठी आपल्याला ही सेवा करायची आहे. आणि म्हणून या 15 दिवसामध्ये तुम्हाला जास्तीत जास्त सेवा करायची आहे. आता एक सेवा म्हणजे काय, तर तुम्ही नित्यसेवा करू शकता, म्हणजे दररोज 3 अध्याय वाचू शकता, 11 माळी जप करू शकता, 7-7 अध्याय करून तुम्ही एक असं वाचू शकता. आणि हे ज्यांना कोणालाही शक्य नाही त्यांनी फक्त तुम्हाला जेव्हा जमेल तेव्हा श्री Swami samarth श्री Swami samarth या मंत्राचा जप देखील करू शकता किंवा तारक मंत्राचा अनुष्ठान देखील तुम्ही करू शकता. किंवा घोर कष्टदारण स्तोत्र असेल तर हे म्हणू शकता. यामुळं आपल्या आयुष्यात येणाऱ्या ज्या काही संकट आहे तर या संकटांसुद्धा नाहीसं होतात आणि आपल्याला ही सुद्धा सेवा पितरांसाठी करायची आहे. म्हणजे ज्या काही तुमच्या नित्यसेवा चालू आहेत, ज्या काही संकल्पयुक्त सेवा चालू आहे त्या तशाच चालू असू द्यात, पण पितरांसाठी सुद्धा तुम्ही सेवा करा. मग तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तुम्ही महाराजांसमोर बसा, नामस्मरण करा. घरी जर मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर आपण सेवा करू शकत नाही, तुम्ही फक्त नामस्मरण करू शकता. आणि म्हणून सांगते की प्रार्थना करा की महाराजांचं नामस्मरण, दत्त महाराजांचं नामस्मरण करा. तुम्ही कुठल्याही देवाचं नामस्मरण करत असाल तर फक्त हे नामस्मरण माझ्या पितरांना आहे या पद्धतीनं तुम्हाला प्रार्थना करायची आहे. पितरांसाठी सेवा करा, बाकी कोणासाठी सेवा करू नका. या श्राद्ध पक्षामध्ये फक्त आणि फक्त पितरांसाठी मी वारंवार का सांगते का तर आपण नेहमीच आपल्यासाठी करतो, मुलांबाळांसाठी करतो, आपल्या आयुष्यासाठी करतो, आपल्या पतीसाठी करतो, पण आपल्या पितरांसाठी करत नाही. आणि म्हणून काय करा की तुम्ही आधी तुमच्या मार्गामध्ये येणाऱ्या ज्या काही अडचणी आहेत, जी काही संकटे आहेत ती जर बाजूला करायची असतील तर तुम्हाला नक्कीच पितरांसाठी सेवा करायची आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा. बोला श्री Swami samarth, जय जय Swami samarth.